शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिंचपोकळीच्या Chintamani च्या आगमनासाठी. आणि हे बघा, इथे आहेत हे जोगेश्वरी बीट्स, हे खूप फेमस बँजो आहे हा. आणि हे आगमनासाठी इथे तयारी चालू आहे. यांचं सेटअप बघा, एक नंबर सेटअप केलेला आहे यांनी.
मित्रांनो, इथून येणार आहे आपला Chintamani आणि त्याच्या आधी येतो आपला कोलडोंगरीचा राजा सम्राट. हे हे जे बँजो पथक आहे त्याच्यासाठी आलेलं आहे इथे.
एक वाजला आणि एक वाजता तुम्ही बघता एवढी गर्दी आहे आणि Ganpati येणार आहे अडीच वाजता.
पुढे पुढे चला. Ganpati बाप्पा, अरे मंगलमूर्ती. कृपया या अंधेरीच्या चार बंगल्याच्या राजाला मार्ग द्या. चला बाजूला व्हा, कृपया बाजूला व्हा. बोला Ganpati बाप्पा.
सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बोला हर हर हर. जय भवानी, जय भवानी.
आणि मित्रांनो, फायनली आलेला आहे आपला चिंचपोकळीचा Chintamani. खूप वेळ वाट बघत होतो आणि आता आलेला आहे बाप्पा. पण गर्दी एवढी प्रचंड आहे ना, मी खूप लांबून शूट करतो मोबाईलने, त्यामुळे आपला मोबाईल थोडासा हलतोय, तुम्ही समजून घ्या. पण बाप्पाची वाट बघत होतो मी, खूप वेळ इथे उभा होतो. तुम्ही बघताय हा जो बँजो होता जो मी सुरुवातीला दाखवला, जोगेश्वरी बीट्स, हा रोडच्या पलीकडे वाजतोय आणि क्राऊड एवढा मोठा क्राऊड आहे. तुम्ही बघताय फक्त जोगेश्वरी बीट्सवर हे नाचतायत सगळेजण. पण तुम्ही जर येत असाल ना तर खरंच लहान मुलांना घेऊन येऊ नका, कारण प्रचंड गर्दी असते. बघा अगदी दूर दूरपर्यंत तुम्हाला दिसते गर्दी, खूप गर्दी असते. चला आता आपण इथून पुढे जाऊया. आपल्याला एक Ganpati बघायचा आहे, तो म्हणजे कागदाचा आहे. तर चला लवकर बघूया कागदापासून बनवलेला Ganpati.
आणि ही कागदाची मूर्ती आहे, कागदाच्या लगद्यापासून बनवलेली इको फ्रेंडली मूर्ती माझगावचा मोरेश्वर ही भक्तांसाठी भेटीसाठी आलेली आहे. माझगावचा मोरेश्वर.